नमस्कार. madha मतदारसंघात आणि madha तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार असून सीना नदीकाठच्या गावामध्ये प्रचंड भीषण अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या निमित्ताने मी दादांच्या उपचारासाठी बाहेर असल्यामुळं प्रत्यक्षात त्या ठिकाणी येऊ शकत नाही, परंतु माझी सर्व आपल्या तालुक्यातल्या आणि सर्व युवकांना विनंती आहे की अशा ह्या पुराच्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी मदतीचा हात ह्या सगळ्या ज्या सीनाकाठच्या गावांमध्ये लोक अडकलेले आहेत आणि अडचणीत आहेत त्यांना मदत करण्यासाठी थोडा प्रयत्न करावा. आणि सीनाकाठच्या सगळ्याच गावांमध्ये जिथं पुराचा फटका बसलेला आहे त्यासाठी सुद्धा पालकमंत्र्याकडे विनंती केलेली आहे. त्याचबरोबर पुढच्या ह्याच्यामध्ये सर्वच पिकांचं आणि घरांचं जे जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाई शासनाकडनं मिळण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये कुणी घाबरून न जाता ही जी परिस्थिती आपत्कालीन परिस्थिती आलेली आहे ह्याच्यामध्ये सामोरं जाण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. नमस्कार.